वृषाली महिला सामाजिक संस्थेचा धवलारीन महिलांचा सन्मान सोहळा उत्साहात संपन्न. वृषाली महिला सामाजिक संस्था आयोजित व वृषाली मंच प्रस्तुत धवलारीन महिलांचा सन्मान सोहळा म्हणजे धवला महोत्सव शहापुरातील वैश्य समाज हॉल येथे पार पडला. यावेळी वर्षानुवर्ष धवला गायनाच्या माध्यमातून समाजाची सेवा करणाऱ्या 50 वयस्कर धवलारीन महिलांचा सन्मानपत्र, सन्मान वस्त्र व भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उटणे हळदींसह संपूर्ण लग्नविधीचे सादरीकरण करण्यात आले. अवनी पाटील यांच्यासोबत उपस्थित धवलारीन महिलांनी धवला गात वयाचे भान न ठेवता जल्लोष करत नाचत वाजत गाजत कार्यक्रम रंगतदार केला. आपल्या कार्याची वृषाली संस्थेने दखल घेतल्याबद्दल महिलांचा सन्मान स्वीकारताना आनंद ओठसांडून वाहत होता. कार्यक्रमास प्रकाश पाटील साहेब यांच्या सौभाग्यवती पुष्पलता प्रकाश पाटील, सुप्रसिद्ध धवला गायिका अवनी पाटील, प्रियंका बरोरा, विद्याताई वेखंडे, रंजिता दुपारे, पुष्पा ठाकूर, ज्योती शेखावत, रचना भोईर, अर्चना अधिकारी, रंजना रघुनाथ घोडविंदे, कमल निमसे, वनिता भोईर, आरती भोईर, अपर्णा पानसरे, संस्थेच्या अध्यक्ष वृषाली पाटील, सचिव संगीता सोनारे, समन्वयक सुरेश पाटील यांच्यासह मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेच्या सौ मानसी घरत यांनी केले.